नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2024 संदर्भात फॉर्म भरताना जे विद्यार्थी प्रथम वर्ष D.Ed B.Ed होते या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला सुरुवातीपासून संधी मिळाली नव्हती. तर त्याबाबत आपण इग्नाइटकडनं विद्यार्थ्यांना मदत म्हणून या विद्यार्थ्यांच्या लढ्याबरोबर इग्नाइटनी मदत केली होती. बऱ्याचशा प्रमाणामध्ये तुम्हाला मी ड्राफ्टिंग पण केलं होतं की कसा मेल करा, कसा कॉल करा आणि कसे तुम्ही अर्ज करा, ह्या सगळ्या सोशल मीडिया ट्विटर पण आपण केलं होतं. पण त्याच्या अगेन्स्ट मात्र TETने लक्ष घातलं याच्यामध्ये, त्याच्या अगेन्स्ट TETने आपलं शुद्धीपत्रक पण दिलं, त्याच्या अगेन्स्ट TETने आपल्याला मेलला रिप्लाय पण दिले आणि कॉलवर सुद्धा त्यांनी सांगितलं. आता त्यांनी काय सांगितलं आणि त्यांनी सांगितल्यानंतर या प्रथम वर्षातल्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, कसं करायचं आहे, जर भविष्यात येणारी टेट डिसेंबर जानेवारीमध्ये किंवा थोडी जरी लांबली तर तुम्हाला संधी मिळाली तर काय होऊ शकतं, कसं होऊ शकतं, याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं हिंदी विषयाची बॅच पण आपण लॉन्च केलेली आहे. अजित देव सरांची हिंदी विषयाची बॅच आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त 799 प्लस GST आहे. प्रथम 500 विद्यार्थ्यांना तुम्हाला 40% ऑफ आहे आणि 70% ऑफ आपल्या विद्यार्थ्यांसाठी. ही बॅच चालू झाली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, अनलिमिटेड टाइम तुम्ही व्ह्यू करू शकता. दुसरा मुद्दा महत्त्वाचा की TETच्या बॅचच्या सेपरेट बॅचेस बघा. पेपर 2ची सेपरेट बॅच आहे गणित विज्ञानची, पेपर 2ची सेपरेट बॅच आहे तुम्हाला ही समाजशास्त्राची पेपर 1ची सेपरेट बॅच आहे आणि combo batch paper 1 plus paper 2 आहे. बघा, तुम्ही जर अजूनपर्यंत तयारी करायला सुरुवात केली नसेल, तुम्हाला जर अडचण असेल आणि ह्या काही महिन्यांमध्येच तुम्हाला टू the point अभ्यास करायचा असेल, परिषद तुमची एक्झाम घेणार आहे, ऑफलाईन एक्झाम होणार आहे, त्या संदर्भात तुम्ही कुठेही मार्गदर्शन घेतलं असेल, कुठे तुमचं अभ्यास करून झाला असेल तरी मी तुम्हाला सजेस्ट करेल, गरज असेल तर नक्कीच बॅच लगेच जॉईन करा, कारण ह्या बॅचकडनं तुम्हाला टू the point शिकवलं जाणार आहे. टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, chapter wise test series available आहे, तुम्हाला या चॅप्टरमधून PDF notes पण अवेलेबल आहे. सो नक्की जॉईन करा. काही अडचण असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. फॉर्म भरायची लास्ट डेट 30 सप्टेंबर आहे आणि या संदर्भात आपण बघितलं की NCETच्या नॉर्मनुसार जर आपण बघितलं तर NCET काय करते, CTETला प्रथम वर्ष प्रथम वर्षातल्या शिकणाऱ्या किंवा ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्याला इथे परमिशन देते D.Ed B.Ed. मग CTETच्या नॉर्मनुसार किंवा CTला जर अलाउड करते NCET, तर NCETच्या नॉर्म्सनुसार TETला सुद्धा त्यांनी अलाउड करायला पाहिजे. पण मात्र TETला प्रथम वर्ष शिकणाऱ्या किंवा प्रथम वर्षाला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येत नव्हता आणि आत्ताही येत नाही आहे. या संदर्भात त्यांना आपण बऱ्याच वेळेस मेल पण केले, त्यांना मेल केल्यानंतर मेलचा रिप्लाय आपल्याला भेटला आहे आणि एक शुद्धीपत्रक पण आपल्याकडे आलेलं. बघा, मेल आपण केला तर मेलला रिप्लाय त्यांचा आला. बघा, हा मेल आहे 18 ऑगस्ट 2024चा मेल आहे. त्या मेलचा रिप्लाय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 23 ऑगस्ट 2013च्या. बघा, त्यांनी हा GR इथे मेन्शन केला आहे. ह्या GR नुसार मुद्दा क्रमांक 6 जो त्यांनी इथे अधोरेखित केला आहे, त्यामुळे सांगितलंय की अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनाच शिक्षक पात्रता म्हणजेच TET देता येऊ शकते. प्रथम वर्षात शिकणारे किंवा प्रथम वर्षाला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना TETला इथे प्रवेश घेता येणार नाही. मात्र CTETला या विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येतो आणि नुकतंच CTETचं नोटिफिकेशन पण आलेलं आहे. सो विद्यार्थ्यांना मी सांगेल की तुम्हाला जर पात्रता परीक्षा द्यायचीच असेल तर CTET हा तुम्हाला चांगला ऑप्शन आहे. CTET दिली तरी TET द्यायची गरज पडणार नाही. CTET तुम्हाला टेटसाठी कन्सिडर केली जाते. ओके, हा जरा मेलला त्यांनी दिलेला रिप्लाय. दुसरा मुद्दा जर बघितला तर दुसरा मुद्दा आहे त्यांनी दिलेलं शुद्धीपत्रक बघा, 13 सप्टेंबर 2024 त्यांनी शुद्धीपत्रक दिलेलं आहे आणि या शुद्धीपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं हा 3 नंबरचा पॉईंट आहे. म्हणजे आपण बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगितलं, आम्ही सुद्धा मेल केले, भरपूर सारे मेल त्यांना गेल्यानंतर त्यांनी शुद्धीपत्रक पण दिलं आहे. हे शुद्धीपत्रक 3 गोष्टींसाठी होते, त्यापैकी एक आपण जे केलं होतं त्या मुद्द्यावर त्यांनी अधोरेखित केलं बघा. त्यात त्यांनी सांगितलं आहे, हा परत एकदा 23 ऑगस्ट 2013चा GR नुसार त्यांनी सांगितलं आहे की जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करेल ती धारण करणाऱ्या, म्हणजे ती धारण करणाऱ्या म्हणजे पदवी D.Ed B.Ed धारण करणार किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. या मुद्द्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता 2024 या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्रामध्ये नवीन विकल्प दिलेला आहे. आता लक्षात घ्या, लास्ट इयर विद्यार्थीच फॉर्म भरू शकतो, याबद्दल मी तुम्हाला बोललो पण आहे. हा GR पण मी तुम्हाला दाखवतो बघा, 23 ऑगस्ट 2013चा GR सुद्धा मी बघितला, त्यात त्यांनी सांगितलंय की तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षेची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा हा GR आहे. आणि त्यातला 6 नंबरचा पॉईंट जर आपण बघितला तर तो त्यांनी सांगितलेला पॉईंट नुसारच आहे. राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करेल ती धारण करणारा किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. सध्या किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शासन निर्णय दिनांक 13/2/2013 अन्वये निश्चित करण्यात आलेली आहे. मग D.Ed B.Edच्या लास्ट इयरला सेकंड इयरला अपियर असणारा विद्यार्थीच आता फॉर्म भरू शकतो, मात्र प्रथम वर्षातला D.Ed B.Ed विद्यार्थी इथे प्रवेश घेऊ शकत नाही. त्यांनी मग काय करायचं हा प्रश्न त्यांच्या समोर अनुत्तरितच आहे. त्यांचा प्रश्न जो आहे की सर मग आम्ही काय करायचं, तर अशा विद्यार्थ्यांना CTET हा चांगला ऑप्शन आहे. डिसेंबर जानेवारीला जरी टेट झाली तर टेटचा फॉर्म भरत असताना तुम्हाला माहिती असेल, टेटचा फॉर्म भरत असताना D.Ed किंवा B.Ed हे तुमचं कंप्लीट असणारा विद्यार्थीच टेटचा फॉर्म भरू शकतो. मात्र पात्रता परीक्षा तुम्ही CTETची पण दिली तरी चालणार आहे, टेटची दिली तरी चालणार आहे, आत्ताही TET तुम्ही दिली तरी चालणार आहे, फक्त प्रथम वर्षात देऊ शकत नाही, ॲपेर विद्यार्थी देऊ शकतो. सो त्यांना ऑप्शन मी सांगेल CTET तुम्ही देऊ शकता. बाकी जे अभ्यास करणारे विद्यार्थी आता त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की तुम्हाला ह्या फार कमी डिस्काउंटमध्ये म्हणजे 1220 रुपयामध्ये तुम्हाला हे पेपर 1चं कंबो पॅक मिळतंय, पेपर 2चं कंबो पॅक 1280मध्ये आहे आणि पेपर 1 पेपर 2चं कंबो पॅक 1754मध्ये घरपोच आहे. तुम्ही लगेच ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी ह्या नंबरला संपर्क करा. बघा हा नंबर आहे 9527623980. मी रिपीट करतो, 9527623980 या नंबरला कॉल करा आणि बॅचेस संदर्भात डायरेक्ट इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. अडचण आलीच फार तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकता 8888256117. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.